त्यांनी बोलताना तुमच्यावरती आरोप केलाय की nilesh lanke ंना उमेदवारी देऊ नये यासाठी महसूल मंत्र्यांनी माझ्याकडे उद्योगपतीला पाठवलं होतं.
असं की sharad pawar हे ज्येष्ठ नेते आहेत, कारण म्हणजे आज त्यांनी त्यांच्या कन्याच्या विजयाची चिंता करायची. त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याला मी फार महत्व देत नाही, कारण त्यांचा आतापर्यंत धंदा झालेला आहे, खोटं बोल पण रेटून बोल. त्यामुळे मला वाटतं की त्यांच्या त्या विधानाला माझ्या दृष्टीने फार महत्व नाही.
दुसरा दुसराही त्यांनी असं म्हटलं की शरद तुम्ही त्यांच्यावरती आरोप केला होता की शरद पवारांनी जिल्ह्यातल्या नेत्यांमध्ये भांडणं लावून वाटोळं केलं जिल्ह्यातलं, त्यावर बोलताना त्यांनी म्हटलंय की ते आता कुठे आहेत, कधी काँग्रेसमध्ये, कधी shivsena त, कधी भाजपात, ते ज्यांच्यामध्ये सातत्य नाही, असं देखील तुमच्याबद्दल त्यांनी म्हटलं.
पवारांचं कुठे सातत्य आहे? कधी पहाटे शपथ घ्यायला लावतात, कधी भाजपला पाठिंबा देऊन लाच काढून घेतात. त्यांच्या धोरणात कुठे सातत्य राहिलेलं आहे? एकदा काँग्रेस पक्षाची विदेशी मुद्द्यावर फारकत घ्यायची, पुन्हा त्याच काँग्रेसच्या जो ज्यांच्याबद्दल फारकत घेते त्यांच्या पायाशी जाऊन बसायचं. तुमच्या धोरणात कुठे सातत्य आहे? कधी आदरणीय मोदी साहेबांचं कौतुक करायचं नाही. तुम्हाला तुमच्या सोयीप्रमाणे राजकारण करण्याची मुभा आहे, तुम्हाला तुमचं सातत्य कुठे आहे? त्यामुळे तुमच्या पक्षाची अशी अवस्था झाली ना, स्वकीय सोडून गेले तुम्हाला. मला वाटतं आता पवारांनी आता आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे.
नगरची निवडणूक mva विरुद्ध mahayuti असताना केवळ माझं नाव त्या निवडणुकीत जोडलं जाते त्यांच्या आणि महत्व स्वतःच वाढवता येते. पवार विरुद्ध vikhe अशी लढत ते दाखवली जाते निवडणुकीत.
ते असं की जिल्ह्याच्या राजकारणामध्ये नेहमीच आदरणीय खासदार साहेब असण्यापासून सगळ्या जिल्हा एकत्रित विरोध एकत्रित करून त्यावेळी खासदार साहेबांना विरोध करण्याची भूमिका तेव्हापासून परंपरा पवारांनी आता कायम ठेवलेली आहे. जिल्ह्याचं भांडण आहेच, परंतु जिल्ह्याचं जे आज वाटोळ झालंय, लोक भांडणात जुंपून ठेवले, गुंतून ठेवले, जिल्हा विकासाच्या मार्गाला जाऊ दिला नाही. आणि त्यामुळे मला वाटतं जिल्ह्याची जी अवस्था झालेली आहे, अधोगती झालेली आहे, पाण्याचा प्रश्न असेल, उद्योगाच्या क्षेत्रातील प्रगती असेल, रस्त्यांच्या बाबतीत असेल, या सगळ्यामध्ये जिल्ह्याची जी पिछाड झाली ही केवळ केवळ आणि केवळ फक्त शरद पवारांच्यामुळे झाली.
आज मनसेने किंवा राज ठाकरेंनी महायुतीला पाठिंबा दिल्यानंतर आज बाळा नांदगावकर नगरमध्ये येत आहेत आणि महायुतीचा प्रचाराच्या संदर्भात बैठक होत आहे. कसं बघताय, काय कसं मनसेच्या पाठिंब्याबद्दल काय वाटतं आणि काय फायदा या महायुतीला होतो?
नाही, आता राज ठाकरे हे तर राज्याचे नेते आहेतच, की त्यांनी पाठिंबा महायुतीला देणं, त्यामुळे महायुतीची ताकद वाढणं हीच वाढणं हेच त्याच्यातलं मोठं माझ्या दृष्टीने महत्व आहे. आणि त्यामुळे बाळ नांदगावकरांनी येणं, त्याच्यामध्ये आपल्या मनसेच्याकडून युतीच्या उमेदवाराची युतीच्या उमेदवाराचा प्रचार करणं निश्चित आम्हाला त्याचा फायदा होतो.
मोदीजींची सभा होते का नगरमध्ये आणि कसं नियोजन असणार आहे?
नाही, आता प्रदेशकडून आम्हाला सूचना आलेली आहे, अजून तारीख ठरलेली नाही आहे, पण मला वाटतं जशा जशा नेत्यांनी सभेच्या सूचना येतील सभा होतील.
कालच्या सभेत बाळासाहेब थोरातांनी सुद्धा तुमच्यावर टीकास्त्र सोडले की स्वतःच्या तालुक्यातल्या संस्था सांभाळता आल्या नाही, ते आता जिल्ह्याच्या राजकारणात ढवळाढवळ करतात.
तर बाळासाहेबांचं मला आश्चर्य वाटलं की त्यांना सगळ्यात वाईट का वाटलं, त्यांना दुःखासाठी झालं की ती संपदा पत संस्थेचे चेअरमन आहेत, ते कोणाच्या आरोपात होते, पत संस्थेचं वाटोळ केलं त्यांनी, त्याच्या गाडीत ते राजगोज उभे राहायचे, लोकांनी पाहिलेलं आहे ना. आज त्यांना जन्मठेप झाली, म्हणून मी त्यावेळी सांगितलं की ज्यांना राजेश दिला कोणी तुम्हाला, कोणाला दिला तुम्ही, संस्था बुडवणारच दिला ना. आज तुमच्या अमृतवाहिनी पत अमृतवाहिनी बँकेचे चेअरमन पंडित एकशे चौतीस रुपयाचा घोटाळा केला त्यांनी, तुमच्या घरातला माणूस येतो तो जेलमध्ये आहे, अरे तुमचे लोक तर जेलमध्ये गेले सगळे. याचा एकदा मला वाटतं विचार बाळासाहेबांनी केला पाहिजे. अजून कोणाचा नंबर लागेल माहीत नाही, पण मला वाटतं हे अतिशय द्वेषापोटी त्याने केलेले आरोप आहेत. माझ्याबद्दल ते काही रावसाहेब पटवर्धनचाही बोलले ते, अरे रावसाहेब पटवर्धन संस्थेमध्ये कुठला व्यवहार नाही. आणि मी तर माझी तर बाळासाहेब थोरातांचीच मी एक सदस्य समिती नेमायला तयार आहे की त्यांनी चौकशी करावी. प्रश्न कुठे? आमचं खुला किताब आहे, तुमच्यासारखे माफिया माफियांना पाठी घालून आम्ही राजकारण करत नाही.
काल काल sharad pawar नगर दौऱ्यावर येण्यापूर्वी हिटलरच्या नावाने काही पत्रकं नगरमध्ये व्हायरल करण्यात आली, कुठेतरी मोदींची तुलना हिटलरची केली गेली. कसं पाहता या पत्रकांकडे आणि या सगळ्या प्रकाराकडे?
असं आहे की कोण पत्र काढतं, कोणाची पत्रकबाजी झाली ती मी सांगण्याची गरज नाही. असे असे पत्र काढून विश्वनेता आदरणीय मोदी साहेबांचा करिश्मा कोणी कमी करू शकणार नाही. देशाच्या ज्या ज्या योजना आपण जर पाहिल्या आतापर्यंत, जनधन योजनेपासून तर तुमच्या मंगळावर चंद्रावर यान नेण्यापर्यंत ही देशाची प्रगती झालेली आहे. ऐंशी कोटी जनतेला, ऐंशी टक्के जनतेला मोफत धान्य देण्यापासून तर वेगवेगळ्या योजनेतून उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून किंवा अन्य योजनेतून जे सत्तर वर्षात घडलं नाही ते आदरणीय मोदी साहेबांनी करून दाखवलं. मला वाटतं त्यामुळे अशा पत्रकबाजी करणाऱ्या जे काही जे कुणी असतील असे, त्यांच्या एकतर डोक्यावर परिणाम झाला असला पाहिजे, त्यांचं मानसिक मानसिक संतुलन बिघडलं असलं पाहिजे. मोदींचा करिश्मा आणि मोदींचं काम आज जगामध्ये त्याची मान्यता आहे, विश्वनेता म्हणून त्यांना आज गौरवण्यात आलंय. अशा भंकस पत्रकबाजीनं किंवा त्यांचं महत्व काही होणार नाही, उलट महत्व वाढणार आहे.
शिर्डी आणि नगरच्या अर्ज भरण्यासाठी कोण कोण नेते येत आहेत, कधी ते अर्ज भरले जाणार आहेत?
आता बावीस तारखेला आपण नगर दक्षिण आणि शिर्डी मतदारसंघाचे अर्ज भरणार आहोत.
माझी माहिती अशी की स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथराव शिंदे साहेब, आमचे नेते माननीय देवेंद्रजी आणि अजितदादा हे सुद्धा उपस्थित राहतील.
नगरमध्ये sharad pawar आता जवळपास सात सभा घेणार आहेत. अजित पवारांना सुद्धा तसा आग्रह महायुतीकडून केला गेलाय, त्यांनी सुद्धा या ठिकाणी नगरमध्ये सभा घ्या.
नाही, असं सगळ्या नेत्या आम्ही सभा घेतो. पवारांनी सभा घेतल्या म्हणजे उलट त्यांनी सभा घ्याव्यात हाच आमचा आग्रह आहे. त्यांनी जिल्ह्याचं कसं वाटोळ केलं, जिल्हा कसा मागे नेऊन घातला, हे मला जर जाहीरपणे बोलता तरी येईल ना. आज तुमच्या राष्ट्रीय नेते तुम्ही स्वतःला म्हणता आणि फक्त दहा उमेदवार उभे करू शकला तुम्ही. मला प्रमोद महाजनांचं आठवत आहे की एकदा ते नगरच्या गांधी मैदानात अशा सभेत म्हटले होते की आता राष्ट्रीय नेते कोण आहेत? sharad pawar. तर दौरा कसा आहे? पुण्याहून नगरकडे प्रयाण, नगरहून संभाजीनगरकडे प्रयाण, संभाजीनगरहून हिंदू हिंगोलीकडे प्रयाण, या राष्ट्रीय दौरा आहे. दहा जागा उभं करू, दहा जागे फक्त तुम्ही उभा करू शकता आणि तुम्ही राष्ट्रीय नेते समाज स्वतःला. काँग्रेसचीच अवस्था आहे. स्वतःला नेते म्हणून घेणारे थोरात आज जिल्ह्यामध्ये एकही काँग्रेसची जागा उभी करू शकले नाही. तिकडे मोठं अपयश आहे. तुम्हाला काय विखेंच्यावर टीका करा, पण त्याच्यात तुमचं अपयश तुम्ही लोकांसमोर मान्य करा ना.